हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत nagpanchami special recipe, ती म्हणजे खीर आणि कानोले. एकदम मस्त अशी ही कानोले आणि खीरीची रेसिपी आहे, एकदम ट्रेडिशनल रेसिपी आहे. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन पारंपरिक झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करण्याआधी ही जी रेसिपी आहे ती एकदम भारी रेसिपी आहे आणि खास म्हणजे नागपंचमी स्पेशल आहे. तर मग बघू शकता इथं आपण नागपंचमी स्पेशलमध्ये आपण आज बनवणार आहोत खीर आणि कानोले. तर मग अगोदर आपण खीरीची तयारी करून घेऊया. तर मग मी इथं बनवत आहे खीर, तांदळाची खीर बनवत आहे. मी तर तांदळाची खीर यासाठी बनवत आहे कारण आमच्याकडे गव्हाची खीर खाल्ली जात नाहीये, म्हणून आम्ही तांदळाची खीर बनवतो आहेत. जर तुम्हाला तांदळाची खीर आवडत नसेल किंवा मग तुम्ही नसेल बनवत तर तुम्ही गव्हाची सुद्धा खीर बनवू शकताय. तर मग त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत तीन चमचे, स्वच्छ असे तीन चार पाण्यातून धुवून घेतले आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून अर्धा तासासाठी ठेवून ठेवायचे. तर अर्धा तासानंतर हे चांगले असे हे तांदूळ भिजलेले आहेत, त्यांना आता आपण साईडला ठेवूया आणि खीर बनवण्यासाठी दूध उकळत ठेवूया, म्हणजे तापत ठेवूया. त्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. आता या कढईला आपण गॅसवरती गरम करत ठेवूया दूध गरम होईपर्यंत. तर गु-, दूध गरम होते तोपर्यंत आपण हे जे तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर जे हे तांदूळ ठेवलेले होते त्यातून मी संपूर्ण तांदूळ काढून घेतलेले आहे आणि त्यातूनच थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, एकदम अशी पेस्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पेस्ट नको असेल तर असं रवाळ असं वाटलं तरीसुद्धा जमू शकते, शक्यतो असं रवाळच वाटायचं. आणि तुम्हाला जरी वाटत असेल की हे एवढूसच तांदूळ आहेत, हे एवढी मोठी खीर कशी होणार, तर हे तांदूळ आहेत जसे जसं शिजत जातील तसं तसं हे फुलत जाणार, फुगत जाणार. तर मग बघू शकता येतं दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे चांगली अशी. आता जी आपण तांदळाची, अ, पेस्ट बनवली होती, तांदूळ जे भिजलेले होते मिक्सरमधून काढलेले होते, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला दुधामध्ये आणि त्यालासुद्धा चांगला असं ढवळून घ्यायचं आहे. पूर्ण असं मिक्सरमध्ये जे तांदूळ राहिलेले आहे ते संपूर्ण तांदूळ टाकायचे आहे. तुम्ही बघू शकताय रवाळ रवाळ अशी मी इथं हे पेस्ट करून घेतलेले आहे. जर तुम्हाला पूर्णच बारीक पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण बारीकसुद्धा करू शकताय किंवा अजून जाड पाहिजे असेल तर जाडसुद्धा ठेवू शकताय. आता यामध्ये ते तांदूळ टाकल्याच्या नंतर आपल्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण दोन तीन मिनटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण तांदूळ टाकलेले आहे तांदळाची पेस्ट ती चांगली अशी शिजली पाहिजे. तर दोन तीन मिनिटानंतर ही तांदळाची पेज टाकलेली होती आपण त्यामध्ये तांदूळ, ते चांगलं असं शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये टाकूया साखर टाकायची आहे. आता इथे मी साखर माझ्या आवडीनुसार टाकलेली आहे अर्धी वाटी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकताय किंवा मग या ठिकाणी तुम्ही कंडेन्स्ड मिल्कसुद्धा टाकू शकताय किंवा मग तुम्हाला जर साखर आणि कंडेन्स्ड मिल्क नसेल वापरायचं तर तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकताय. आणि गूळ टाकल्याने या खिरीला कलर येईल एवढंच आणि गुळाची चव वेगळी लागेल. जर तुम्हाला गूळ टाकायचा असेल तर तुम्ही गूळसुद्धा टाकू शकताय. त्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला ड्रायफ्रूट ॲड करायचं आहे. अगोदर आपण यामध्ये एक थेंबसुद्धा तूप टाकलेलं नाहीये या खिरीमध्ये, त्यासाठी आपण हे ड्रायफ्रूट टाकणार आहोत, ते आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर मी इथं पॅन घेतलेला आहे, तडका पॅन, आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. आणि आता जे आपण ड्रायफ्रूट कट करून ठेवलेले होते ते टाकून घेऊया त्यामध्ये आणि चांगला असं आपल्या याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. जे ड्रायफ्रूटचे तुकडे तुकडे करून ठेवलेले होते त्याला भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला हे खिरीमध्ये टाकायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मी जे ड्रायफ्रूट भाजून ठेवलेले होते ते मी इथे खिरीमध्ये टाकून त्याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेत आहे. आणि इथे मी थोडीशी इलायची पावडर टाकत आहे. तुम्हाला जायफळ टाकायचं असेल तर जायफळ टाकू शकताय किंवा मग तुम्हाला इलायची कुटून टाकायची असेल तर तुम्ही कुटूनसुद्धा टाकू शकताय. माझ्याकडे पावडर होती तर मी इथे पावडर टाकून घेतलेली आहे आणि चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही एकदम भारी खीर लागते. आणि मी पुन्हा एकदा सांगते, मी इथं तांदळाची खीर करत आहे. ॲक्च्युली नागपंचमीला किंवा मग श्रावणामध्ये गव्हाची खीर केली जाते, पण मी इथं तांदळाची खीर करते कारण आमच्याकडे गव्हाची खीर जास्त खात नाहीत, म्हणून मी इथे तांदळाची खीर करून घेत आहे. आणि इलायची पावडर टाकूनसुद्धा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जेवढी तुम्हाला थिक पाहिजे असेल तेवढी इथे तुम्हाला आटवून घ्यायची आहे या खिरीला. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी एवढी थिक ठेवलेली आहे. थंड झाल्याच्या नंतर ती अजून जाड होईल, थिक होईल. तर मग आपली खीर झालेली आहे. आता कानोले बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपले चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. जसं पीठ असेल तेवढं आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि जसं आपण जे पोळीला किंवा मग चपातीला जे आपण पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगोदर मी तूप टाकलेलं आहे, ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला किंवा मग पोळी लाटायला करतो तसं पीठ, जास्त सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं नाहीये. थोडं थोडं पाणी टाकत टाकतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी ते मी पीठ मळून झालेलं आहे आपलं आणि हे चांगलं असं मळून घेऊन आपल्याला अर्धा ताससाठी ठेवून ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर आपण हे कानोले बनवायला घेणार आहोत. कानोले बनवताना एकदम सोपी पद्धत आहे. तर मग बघू शकता इथं अर्धा तास झालेला आहे, एकदम मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे. पुन्हा एकदा आपण चाल त्याला चांगलं असं मळून घेऊया.
कारण चांगलं मळलं की चांगले कानोले होतील, म्हणून आपण चांगले मळून घेऊया. तर कानोले बनवण्याच्या अगोदर आपल्याला स्टीम करायचे असतात कानोले. त्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये टोप ठेवून त्याच्यावरती जाली ठेवलेली आहे आणि जालीवरती एक रुमाल टाकलेला आहे, कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा. जर तुम्ही कॉटनचा कपडा नसेल तर केळीचं पान वगैरे पण जमू शकते किंवा मग तुमच्याकडे स्टीमर असेल मोदकांचं वगैरे तर त्यामध्ये लावलं तरीसुद्धा जमू शकतात. आणि कढईवरती झाकण ठेवण्या ठेवून आपले स्टीम करायला ठेवलेलं आहे. तर मग इथं आपण आता कानोले बनवून घेऊया. जे पीठ होतं त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला, उंडे छोटे छोटेच करायचे आहेत, जास्त मोठे करायचे नाही आहेत. पुरी ज्या पद्धतीने आपण पुरीला जसा उंडा घेतो तसंच आपल्याला इथे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि याला लाटण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचे. आणि आता आपण याला लाटून घेऊया. जसं आपण पुरी लाटतो ना त्या प्रकारे आपल्याला ही पोळी पोळी नाही बोलता येणार, पुरीच लाटून घ्यायची आहे. छोटीशी अशी पोळी किंवा मग पुरी लाटून घ्यायची. आता बघू शकता इथं मी पोळी लाटून घेतलेली आहे छोटीशी. त्यानंतर आपल्याला ह्याची जशी आपण चपातीला किंवा पोळी मग बनवताना आपण घडी घालतो तशीच हे आता घडी घालून घ्यायची आहे. तूप लावून घेतलेलं आहे त्याला. आता त्याची आपण घडी घालून घेऊया, जशी आपण चौकोनी घडी करतो चपातीला त्याच प्रकारे. तर बघू शकता पुन्हा एकदा त्याच्यावरती आपल्याला तूप लावायचं आहे आणि त्याची घडी घालून घ्यायची आहे. आणि ज्या प्रकारे मी हा तुम्हाला एक कानोला बनवून दाखवलेला आहे त्याच प्रकारे तुम्हाला आणखी एक मी कानोला बनवून दाखवत आहे आणि पुढे सुद्धा तसेच आपल्याला कानोले बनवून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये कानोले बनवायचे दाखवलेले आहेत त्याच पद्धतीने आपण जे संपूर्ण उंडे ठेवलेले होते, जे गोळे करून ठेवलेले होते पिठाचे, त्याच त्या पिठाचे या पद्धतीने आपण संपूर्ण कानोले करून घेणार आहोत. तर मग इथे कानोले बनवून झालेले आहेत आणि कढईमध्ये जे आपण गरम पाणी करायला ठेवलेलं होतं ते सुद्धा गरम पाणी झालेलं आहे, स्टीम झालेलं आहे. आणि जो आपण कॉटनचा कपडा अंथरलेला होता त्या चालीवरती, त्याच्यावरती आपल्याला हे कानोले सेट करून घ्यायचे, म्हणजे ॲडजस्ट करून त्याला जागा करून त्याच्यामध्ये ठेवून ठेवायचे आहेत. आणि साधारण पंधरा एक मिनिटासाठी, दहा पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर मग चला आता आपण दहा पंधरा मिनिटानंतर बघूया की कानोले कसे शिजले आहेत ते. तर मग तुम्ही इथं बघू शकताय साधारण बारा तेरा मिनटं झालेली आहेत. मस्त असे हे कानोले शिजून तयार झालेले आहेत. आणि हे कानोले का कसे शिजले आहेत हे बघण्यासाठी, शिजलेले आहेत की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही बघू शकताय आपले हे कानोले आहेत त्यांना छोटे छोटे असे फोड आलेले आहेत, फुगीर झालेले आहेत. काही वेळेला काय होतं हे कानोले फुगले सुद्धा जातात. तर मग समजून जायचं की आपले हे कानोले तयार झालेले आहेत. आणि जी आपण खीर तयार करून ठेव घेतली ठेवलेली होती ती सुद्धा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि ह्या प्लेटमध्ये मी कानोले सेट करून घेत आहे. तर मग बघू शकताय मस्त असे हे आपले कानोले तयार झालेले आहेत. तुमच्याकडे सुद्धा नागपंचमी विशेष अशीच रेसिपी बनवतात का किंवा मग हीच बनवतात का रेसिपी, हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि समजा ही नसेल बनवत तुमच्याकडे रेसिपी तर तुमच्या ना तुमच्याकडे नागपंचमीला काय रेसिपी बनवतात हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगा.
चला तर मग ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा ह्या रेसिपीला आणि आणखी एक व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला बाय बाय.